ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण होतं त्यावेळेला तुम्हाला Guhati चं आमंत्रण आलेलं का?
साहेब, अशा प्रश्नाकडे तर नका जाऊया.
नाही नाही, एक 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 तुम्ही एकमेव आमदार आहेत जे आजही पत्र्याच्या शेडमध्ये राहतात.
ठीक आहे, ठीक आहे, हे बघा, आता आहे ठीक आहे, आपल्यापर्यंत लोक आले होते, परंतु शेवटी मी एक कम्युनिस्ट पक्षाचा आमदार आहे, लाल झेंड्याचा शिपाई आहे. आमचे काही सिद्धांत असतात, आमचे काही डिसिप्लिन असतं आणि अशा गोष्टीला आम्ही काही बळी पडत नाही. पण ह्या भागातील जे काही प्रश्न आहेत लोकांचे, जे ज्वलंत प्रश्न आहेत, या प्रश्नांना घेऊन आजची सभा होणार आहे. आणि या सभेनंतर संपूर्ण हे घटक पक्ष आणि आम्ही इव्हन आमदार जे काही या महाविकास आघाडीमध्ये आहेत, आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, मोहल्ल्यामध्ये लोकांपर्यंत जाऊन हे जे vadvan bandar म्हणा, बुलेट ट्रेन म्हणा, सुपरफास्ट हायवे म्हणा, डेडिकेटेड फ्रे फ्रेट कॉरिडॉर म्हणा, या प्रकल्पांमध्ये ज्या शेतकऱ्यांची जागा संपादित झालेली आहे अजूनही त्यांना त्या जागेचा मोबदला मिळालेला नाही. आणि अनेक वेळा हा प्रश्न सभागृहामध्ये रेज करून सुद्धा सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. Palghar Loksabha निवडणुकीमध्ये आता चौरंगी लढत होणार आहे अशी शक्यता नाकारता येत नाही. राज्यामध्ये गेल्या काळामध्ये राजकारणामध्ये खूप उलथापाथल झाल्या. असं असताना एक आमदार पालघरचा आजही पत्र्याच्या शेडमध्ये राहतो. सामान्यांचा आमदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते विनोद निकोले आज आपल्या सोबत आहेत. महाविकास आघाडी सोबत ते आहेत. भारती कांबडी यांचा प्रचार देखील ते करणार आहेत. जाणून घेऊया या सगळ्या विषयावरती, या सगळ्या प्रक्रियेमध्ये विनोद निकोले यांची भूमिका काय असणार आहे. सर, सर्वप्रथम आपलं अभिनंदन की या या संकटातल्या काळामध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंबरोबर राहिलात. काय वाटतं, जे राज्यात जे राजकारण चाललंय ते राजकारण कोणत्या दिशेने चाललंय आणि त्या राजकारणाबाबत तुमचं काय मत आहे?
बघा, सर्व आपण महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या सर्व घडामोडी आपण पाहतोय. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाडली गेली, शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली गेली, परंतु आज उद्धव ठाकरे साहेबांची पालघर जिल्ह्यामध्ये या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज ही मोठी जाहीर सभा इथे होणार आहे. खास करून खरं म्हणजे त्यांनी त्यांचे उमेदवार भारती कांबडी मॅडम यांचं नाव त्यांनी जाहीर केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. आणि आज त्या फक्त शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाच्या उमेदवार नसताना नसून त्या संपूर्ण महारा महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत आणि आमची सर्वांची महाविकास आघाडीमध्ये सर्व घटक पक्षांची आमची जबाबदारी आहे की हे जे काही महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, ज्या मॅडम आहेत, त्यांना बहुमताने निवडून देण्याची. आज ही जी सभा होते ही त्यांच्या प्रचाराच्या सुरुवाती म्हणजे सुरुवात होते या सभेपासून. खास करून ह्या भागातील जे काही प्रश्न आहेत लोकांचे, जे ज्वलंत प्रश्न आहेत, या प्रश्नांना घेऊन आजची सभा होणार आहे. आणि या सभेनंतर संपूर्ण हे घटक पक्ष आणि आम्ही इव्हन आमदार जे काही या महाविकास आघाडीमध्ये आहेत, आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, मोहल्ल्यामध्ये लोकांपर्यंत जाऊन हे जे vadvan bandar म्हणा, बुलेट ट्रेन म्हणा, सुपरफास्ट हायवे म्हणा, डेडिकेटेड फ्रे फ्रेट कॉरिडॉर म्हणा, या प्रकल्पांमध्ये ज्या शेतकऱ्यांची जागा संपादित झालेली आहे अजूनही त्यांना त्या जागेचा मोबदला मिळालेला नाही. आणि अनेक वेळा हा प्रश्न सभागृहामध्ये रेज करून सुद्धा सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या भागामध्ये आरोग्याची व्यवस्था अतिशय खिळखिळी झालेली आहे. बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. बेरोजगारांची फौज दिवसेंदिवस खूप प्रचंड संख्येने वाढते, महागाई वाढते, पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला भिडलेले आहेत, गॅसचे भाव गगनाला भिडले आहेत. हे सर्व प्रश्न असताना कामगारांचं किमान वेतन वाढत नाहीये, कामगारांचे जे काही अलाउन्सेस आहेत त्याच्यामध्ये वाढ होत नाही. हे संपूर्ण सर्व विषय घेऊन आजची सभा होणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून संपूर्ण या भागामध्ये आम्ही प्रचाराची मोहीम राबवणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आणि महाविकास आघाडीला बऱ्याचशा पालघर जिल्ह्यातील जनतेचं समर्थन आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपण निवडून दिला पाहिजे. गेल्या दहा वर्षामध्ये आज जे देशामध्ये जे हुकुमशाही चाललेली आहे कुठेतरी आपण थांबवली पाहिजे आणि म्हणून नक्कीच ह्या ज्या महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत भारती कांबळी मॅडम यांना प्रचंड मताने आम्ही निवडून देऊया.
एक एक महत्वाचा प्रश्न, सुरुवातीला तिरंगी लढत होणार अशी चर्चा होती आपल्या जिल्ह्यामध्ये, परंतु निलेश सांबरेंनी आपली भूमिका बदलली आणि पालघरमध्ये त्यांनी त्यांच्या जिजाऊ विकास पक्षाचा उमेदवार उभा केलेला आहे. कोणाचं समीकरण निलेश सांबरे बिघडवणार? कुठेतरी महाविकास आघाडीला याचा फटका बसेल का?
हे बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला त्याचा उमेदवार देणे हा त्याचा संवैधानिक अधिकार आहे. आता खरं म्हणजे मिळालेल्या माहितीप्रमाणे की बहुजन विकास आघाडी हितेंद्र ठाकूर साहेबांचं त्या दिवशी त्यांनी हे केलेलं आहे की बाबा आमचा उमेदवार ते उभ्या त्यांचा उमेदवार ते उभा करणार आहेत. बीजेपी कडून मला वाटतं गावित साहेबांचं नाव आता सध्या हे चर्चेमध्ये आहे, तर आज न उद्या त्यांचं नाव हे जाहीर होईल. महाविकास आघाडीचं नाव आपल्याला सांगितलं आणि मला आताच कळलं की निलेश सांबरेंनी ते कोण भावर म्हणून त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे. काही का असे ना, दहा जरी उमेदवार जरी उभे असले तरी आमचे जे प्रश्न आहेत, लोकांच्या जीवनाशी जे निगडीत प्रश्न आहेत, हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आणि लोकांना सांगणार हा बदल पाहिजे आपल्याला. आणि त्याच्या माध्यमातून आमचा विश्वास आहे की नक्की कितीही जर उभे राहिले तरी पण आमचा उमेदवार हा निवडून येईल.
ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण होतं त्यावेळेला तुम्हाला Guhati चं आमंत्रण आलेलं का?
साहेब, अशा प्रश्नाकडे आता नका आपण जाऊया.
नाही नाही, एक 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 तुम्ही एकमेव आमदार आहेत जे आजही पत्र्याच्या शेडमध्ये राहतात.
ठीक आहे, ठीक आहे, हे बघा, ते आहे ठीक आहे, आपल्यापर्यंत लोक आले होते, परंतु शेवटी मी एक कम्युनिस्ट पक्षाचा आमदार आहे, लाल झेंड्याचा शिपाई आहे. आमचे काही सिद्धांत असतात, आमचे काही डिसिप्लिन असते आणि अशा गोष्टीला आम्ही काही बळी पडत नाही. तो विषय नाही आमचा.
खूप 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 धन्यवाद. येणाऱ्या काळात तुमचा प्रवास देखील सुखद जावो. आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपण विनोद निकोलेजी यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा मैदान जो आहे तो हळूहळू भरायला सुरुवात झालेली आहे, गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. खरं तर उद्धव ठाकरे हे काय बोलणार ह्याच्याकडे आता पालघर जिल्ह्यातल्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे. असं असताना कुठे ना कुठेतरी उबाठा गट जो आहे तो आपल्याला आक्रमक झालेला दिसतोय. त्याचबरोबर महाविकास आघाडी जे उबाठा गटासोबत आहेत ते सुद्धा आपल्याला ऍक्शन मोडमध्ये आलेले दिसतात. Top ten Maharashtra news, Palghar.